सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या अडचणीत वाढ झाली असून मळवीकर यांना चंदगड पोलिसांनी ताब्यात घेतल्याची घटना घडली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी काही दिवसापूर्वी अवैध धंद्याविषयी एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली होती. त्यानंतर तालुक्यात याविषयी चांगलीच चर्चा रंगली. सर्व माध्यमातून लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या. पण सदर प्रकरण पोलीस प्रशासन व मळवीकर यांचं न राहता याला आता वेगळंच वळण लागलंय. मळवीकर यांनी केलेल्या या सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये अनधिकृतपणे चाललेल्या देहविक्री व्यवसाय व लॉजिंगबद्दल खुलासा करण्यात आला होता. पण अनावधानाने का होईना ॲडव्होकेट मळवीकर यांनी महिलांबद्दलच्या भावना दुखावल्या गेल्याच्या टीका चंदगडकरांकडून होऊ लागल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संतोष मळवीकर यांनी सोशल मीडियावर जाहीर माफी मागितली. पण तरीही चंदगड शहरात हे प्रकरण तापले असून त्यानंतर अनेक घडामोडी पाहायला मिळाल्या. चंदगड तालुक्यातील अनेक प्रश्नांना वाचा फोडणारे व प्रशासनाला धारेवर धरणारे ॲडव्होकेट मळवीकर यांच्या विरोधात चंदगड पोलीस प्रशासनाने सक्रिय होत कारवाईचा बडगा उगारला. सुरुवातीला ॲडव्होकेट मळवीकर यांच्याकडून पोलीस प्रशासनाची बदनामी केली जात असल्याचा ठपका ठेवण्यात आला आणि त्यानंतर या पोस्ट प्रकरणी महिलांच्या भावना दुखावल्या गेल्याने चंदगडमधील संतप्त नागरिकांनी शनिवारी रात्री चंदगड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला. त्यानंतर दोन दिवसांनी सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी चंदगड शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकात महिलांनी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या फोटोला काळे फासून निषेध व्यक्त केला. तसेच पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांना निवेदन देऊन चंदगडची बदनामी करणाऱ्यांवर पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी सदर प्रकरणावर गुन्हा नोंद केला असून योग्य ती कायदेशीर कारवाई करणार असल्याचे आश्वासन दिले. त्यानंतर दुसरी घडामोडी अशी घडली की संतोष मळवीकर यांच्या समर्थकांनी तहसील कार्यालयामध्ये धाव घेतली. मळवीकर साहेब यांनी तालुक्यातील अनेक विषय मार्गी लावले असून प्रशासनाच्या भोंगळ कारभारावर ते टीका करतात. पण सध्या जाणून बुजून चंदगड पोलीस प्रशासन त्यांना गोवण्याचा प्रयत्न करत असून ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना अभय द्यावे व त्यांच्यावरील गुन्हे मागे घ्यावे याविषयीचे निवेदन चंदगडचे तहसीलदार यांना देण्यात आले. एकंदरीत या प्रकरणात विविध घडामोडी घडल्यानंतर ॲडव्होकेट मळवीकर यांना चंदगड पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील कार्यवाही सुरू आहे. सध्या कायदेशीर मार्गाने मळवीकर यांच्या अशिलाकडून जामिनासाठी प्रयत्न चालू असून पोलीस प्रशासन काय भूमिका न्यायव्यवस्थेसमोर मांडणार व न्यायव्यवस्था काय निर्णय घेणार हे लवकरच चित्र स्पष्ट होईल.
Maharashtra Maza चोवीसहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.